अक्काश्री फाउंडेशन मांगूर यांच्या वतीने घेण्यात आलेल्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी अनुष्का अशोक मगदूम, शांती गुरुकुल बाचणी शाळेची विद्यार्थिनी, माझे मार्गदर्शक श्री अनिल पाटील सर आणि विहास अडोलकर सर यांना वंदन करून आपल्यासमोर विषय मांडतेय छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि आजची युवा पिढी. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, नीतिवंत, पुण्यवंत जाणता राजा. मित्रांनो, समर्थ रामदासांनी छत्रपती शिवरायांच्याबद्दल काढलेले हे उद्गार साक्षात राजांची प्रतिमा उभी करतात. मग आपोआपच आपले मस्तक आदराने झुकते, मन थरारून उठते, हाताच्या मुठी वळतात आणि मुखातून उद्घोष बाहेर पडतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गेली 500 वर्ष इतिहासाच्या पाना पानावर आणि इथल्या लोकांच्या मना मनावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवराय आणि त्यांचे चरित्र खऱ्या अर्थाने संस्काराचा धडाच म्हणावा लागेल. 6 जून 1674ला रायगडावर राज्याभिषेक समारंभ झाला. शिवराय सिंहासनाधिष्ठित झाले आणि मराठ्यांना एक आदर्श राजा लाभला. त्यांना वंश परंपरेने हे राजेपद मिळाले नव्हते, तर त्यांनी ते स्वकर्तृत्वावर निर्माण केले होते. हा राजा केवळ नावाचा राजा नव्हता, तर रयतेचं दुःख जाणणारा आणि प्रजेच्या रक्षणासाठी जागणारा राजा होता. न्यायानं नीतीने वागणारा राजा होता. खरंच हा एक आदर्श राजा होता. खरंच हा एक आदर्श राजा होता. श्रोते हो, जगाच्या इतिहासात असंख्य राजे होऊन गेले. या राजे महाराजांनी फक्त प्रदेश जिंकून वसाहतवाद वाढवला, दहशतवाद माजवला, जग जिंकण्याच्या अभिलाषेने लढाया केल्या, रक्तपात केला, पण छत्रपती शिवरायांनी दहशतवाद माजवला नाही, तर शत्रूंनी हे तारीफ करावी अशी कामगिरी केली. रयतेच्या सुखाची, मालमत्तेची, त्यांच्या जीवितांच्या रक्षणाची काळजी घेतली. शिवरायांनी सर्व जाती धर्म वर्गातील लोकांना कर्तबगारीप्रमाणे नोकऱ्या दिल्या. वेदपठण करणाऱ्या ब्राह्मणांपासून ते रामोशी मांगांपर्यंत सर्वांना त्यांनी स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी करून घेतले. प्रत्येक जाती धर्माचा जन्मजात गुण ओळखून राजांनी राज्यातील मुलकी अधिकारांवर ब्राह्मण व प्रभू या जातीची, किल्ल्यांच्या संरक्षणाच्या कामगिरीवर रामोशी, महार, मांग या जातीची, लष्करी अधिकारांवर मराठा या जातीची, तर आरमारात कोळी व भंडारा जातीतील लोकांच्या कर्तबगारीप्रमाणे नेमणुका केल्या. मित्रांनो, शिवराय धर्माभिमानी होते, पण धर्म वेढे नव्हते. मुसलमानी राज्यकर्ते जेव्हा हिंदूंची मंदिरे फोडत होते, मूर्त्या उद्ध्वस्त करत होते, तेव्हा या राजाने आपल्या राज्यातील मस्जिदींना आणि पिरांना अभय दिले. कारण शिवरायांची लढाई धर्माशी नव्हती, तर धर्मसुरांशी होती. आणि धर्मवेडाने राज्य मोठे होत नाही, तर सर्व धर्मारप्रत सहिष्णू भावाने वागून राज्य मोठे होते. आणि याच प्रेरणेने शिवरायांनी हिंदवी स्वराज्याच्या छताखाली सर्व धर्मियांना एकत्र आणलं आणि एका नव्या महाराष्ट्राचे अधिष्ठान निर्माण केले. आणि म्हणूनच समर्थ रामदास म्हणतात, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. पण आज धर्माधर्मामध्ये तेढ वाढत आहे. धार्मिक मुद्द्यांचे राजकारण केले जात आहे. महापुरुषांना धार्मिक टिळे लावले जात आहे. छत्रपती शिवराय आज असते तर त्यांना हे पाहून अतीव दुःख झाले असते.
श्रोते हो, परस्त्रीस माते समान मानण्याचा महान संस्काराचा धडा आणि त्याचबरोबर आदर्शाचा धडा देखील आपल्याला शिवरायांच्या चरित्रातच पाहायला मिळतो. कारण कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा महाराजांसमोर उभी केली तेव्हा महाराज तिला म्हणाले, तुझ्यासारखे लावण्य जर आमच्या मातेस असते तर आम्ही देखील असेच झालो असतो. आणि बेलेवाडीच्या देसाईनीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेल्या सखोजीचे डोळे काढण्याची शिक्षा राजांनीच सुनावली होती. असा परस्त्रीस माते समान मानणारा नीतिवंत आणि चारित्र्य संपन्न राजा फक्त एकच राजा होता, तो म्हणजे माझा छत्रपती शिवाजी राजा. आणि तो म्हणजे माझा छत्रपती शिवाजी राजा. स्वकीय स्त्रियांच्या रक्षणाचा आणि परकीय स्त्रियांच्या सन्मानाचा शिरस्ता शिवरायांनी स्वराज्यात ठेवला होता. आपण शिवरायांच्या इतिहासाचा उदो उदो करतो, पण आज शिवरायांच्या स्त्री सन्मानाचा वसा आपण कुठेतरी विसरलोय. आज लहान मुलींपासून महिलांपर्यंत होणारे अन्याय, अत्याचार, यात दोषी असलेल्या गुन्हेगाराचे वर्षानुवर्षे चालणारे खटले, कायद्याला विकत घेऊन मोकाट फिरणारे गुन्हेगार, मग बदलापूर येथे झालेल्या 4 वर्षाच्या मुलीवरील अत्याचार असो किंवा पुणे येथे झालेल्या 25 वर्षाच्या मुलीवरील अत्याचार असो, छत्रपती शिवराय आज असते तर त्यांनी हे कदापिच सहन केलं नसतं. गुन्हेगाराचे खटले नाही तर कडेलोट झाले असते, हातपाय कलम झाले असते, डोळे काढण्याचे आदेश निघाले असते आणि मगच गुन्हेगाराला चांगला चाप मिळाला असता आणि आया भगिनींच्या अब्रूला चांगला सन्मान मिळाला असता. मित्रांनो, एक आदर्श युवक काय असतो हे आपल्याला शिवरायांच्या चरित्रातच पाहायला मिळतं. पण आजच्या एकाही युवकाला असं वाटत नाही की शिवरायांसारखा कल्याणकारी राज्यकारभार करावा. छत्रपती श्री शिवाजी महाराज या नावाचा वापर सर्व पक्ष फक्त मतांसाठी करतात आणि निवडून आल्यावर मात्र जनतेच्या प्रश्नांसाठी लढता लढता स्वतःच श्रीमंत होतात. अहो, हे पाहून शिवरायांनी सर्वात प्रथम आपल्या देशातील तरुणांसमोर म्हणजेच या युवा पिढीसमोर गर्जना ठोकली असती, अरे बंद करा ते आमचे जयंती उत्सव, डॉल्बीच्या दंडनाटात बेधुंद होऊन नाच करता, दारूच्या नशेत आमच्या नावाचा जय जयकार करता. अरे नुसते पुतळे पूजून काही उपयोग नाही आणि दाढी वाढवली म्हणजे कोण शिवाजी होत नाही, तर शिवरायांची नीतिमत्ता अंगी बाळगावी लागते. अरे स्वराज्याच्या उभारणीत तानाजी, बाजी, नेताजी, शिवा काशीद यांसारख्या शिलेदारांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता शत्रूशी झुंज दिली. पण आजचा तरुण व्यसनांच्या आहारी जाऊन जीव घेण्या रोगांशी झुंज देतो. अरे असला मराठी मावळा शिवरायांना कधीच अपेक्षित नव्हता. आधी शिवरायांची नीतिमत्ता अंगी बाळगा आणि मगच शिवरायांच्या नावाचा जय जयकार करा. अहो, ज्या गडकोटांची ढाल बनवून शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ज्या गडकोटांसाठी शिवरायांच्या शिलेदारांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता शत्रूशी झुंज दिली, आज तेच गडकोट फक्त आणि फक्त पर्यटन स्थळ आणि प्रेमिकांचे अड्डे बनून राहिलेत. अहो, ज्यांनी गडकोट जिंकले, ज्यांनी गडकोट बांधले, त्यांनी देखील आपलं नाव कुठं कोरलं नाही. पण आज त्याच गडकोटांच्या भिंती, अहो आज त्याच गडकोटांच्या भिंती प्रेमिकांच्या म्हणजेच लैला मजनूतील प्रेमातील नावाने आणि ग्रुप मंडळांच्या नावाने रंगले.
अहो, हे पाहून त्या गडकोटांचे बुरुजही ढासळू लागले. आणि म्हणूनच शेवटी जाता जाता महाराष्ट्राचे विस्कटलेला चेहरा, फिसकटलेली माणसं आणि अर्थातच फिसकटलेली युवा पिढी पाहून वाटतं, राजे तुम्ही पुन्हा जन्मा यावे आणि महाराष्ट्रात सुराज्याचे स्वप्न साकार व्हावे. राजे तुम्ही पुन्हा जन्मा यावे आणि महाराष्ट्रात सुराज्याचे स्वप्न साकार व्हावे. राजे, तुमच्या परखड शब्दात आमच्या स्वाभिमानात.